नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या नियोजन तुम्हाला सांगतो व्हिडिओचं काय आहे. तर आपल्याकडं कोण आलंय तर बघितलं का, इथं आलेला आहे भोलू. भोलू आलेला आहे. तर बोलू कशासाठी आलाय, तर बोलू मी अचानक बाहेर आलो तर बोल्या तुम्हाला सांगतो, हा बघा इथं जांभळ आहे, हा का ही जांभळ आहे पाठीमागं. ह्या जांभळीचे जांभळ तुम्हाला सांगतो बाहेर हे करतोय, पाडतोय आणि खातोय. आता ह्या बघा त्याने फाटा मोडला एक, बघितला का इथं? हा बघा जांभळीवर चालला होता, हा बघा फाटा मोडला, बघितला का? हा का आता हे बोलायला कळलं पाहिजे की जांभळं कसली काढायची आणि कसली नाही. ही कच्ची जांभळं काढतोय हा.
हे असली लालकी जांभळं असते त्या कुठे?
हा? हा?
लालकी असते ती.
अगं अरे लालगी नसून दे, पण ही कच्च्या फाट्या किती पाडले सांग बरं तो.
आता काय जांभळ हातात आहे ना, मग काय करा, वडा गिरोधी डायरेक्ट तिथून निघलो.
हा मग वर चढ डायरेक्ट शेंड्यावर. हा.
शेंड्यावर चढा म्हणलं हातपाय मोडून घेता का एक तर बापाला एकुलता एक आहे मी.
अयो, <laughs> एकुलता एक आहे बापा.
मग काय तर.
हा बरोबर आहे, काय सध्या अडचण नाही. तर बोल्या ह्या काही तर बोल्याचं काम चालू होतं. ह्या बघा बोल्याची पिशवी, पिशवी पण हिथंच आहे.
हे काय?
आणि ह्या बघा ही बंगला आहे का, हे आपल्या घरा शेजारी बंगला आहे. तुम्हाला सांगतो त्या का ते पांढरा बंगला दिसतोय का, त्या बंगल्याचं काम बोल्याने सगळं हाणलंय फिटिंग सकट. काय काय केलंय तो?
सगळंच केलंय, वायरिंग बेरिंग बोर्ड बिर्ड सगळंच बसवलं.
नळ फिटिंग?
नाही फिटिंग नाही आपण करत.
नळ फिटिंग नाही, करंट अयो, नुसता करंट द्यायचा काय बच.
फक्त करंट. 440 वोल्ट. मग काय तर.
कसली कसली फिटिंग करतो तू?
सगळे पट्टी फिटिंग, कन्सेट, POP.
सगळीच. तर आपल्या तुम्हाला सांगतो कुठं पण काम असून द्या मित्रांनो, बोल्याला सपोर्ट करा आणि बोल्याला सांगा पण. आणि बोल्याचं पण चॅनल आहे बोल्याच्या करामती, बरोबर का?
हो बरोबर आहे.
करामतीच का दुसरं काय नाव फ्यू चेंज केलंय?
नाही ना, तेच आहे नाव, कसं चेंज करेन राव?
काय तुझा भरवसा नाही.
आहा.
काय भरवसा नाही. पांडू आलता रात्री इकडं.
कधी?
कुंभेज फाट्यावर रात्री आलता की.
नाही मला माहिती.
मला पण नाही माहिती, मला फोन केला नाही काय नाही, गपचिप आला आणि गपचिप गेला या. मी त्याला व्हॉट्सअपला टाकलंय.
हा काय
म्हणलं इकडं आला एक फोन तरी करायचा, मी आलो असतो तिथं भेटाय. पांडू म्हणला मी गडबडीत होतो. तर ठीक आहे चालतंय म्हणलं, गडबडीत असून द्या, गेला असं म्हणलं गडबड असून त्याच्या मागो. ब्लॉगमध्ये बघितलं सिटीकडे गेलता.
हो गेलतो की.
कोण?
सर. नाही येता जाता शेतीकडे जा, थांबतो की तिथं रस्त्याकडे मी पण.
तू पण थांबत जा, पण पांडू रात्री गेलता रे तिथं.
बर हा.
हा, बोले मला माझ्या हातात जांभळं देतोय खायला, बघितलंय का?
खावा की मग.
खाऊ का?
ते नका, हे खावा.
ए बाबा कच असतं होय, कच नाही. आणि आपला आमचा ह्या का इकडं जोडीदार आहे एक उभा राहिलेला. हा बघा इकडं ह्यांची फिटिंग चालू आहे. ह्या का ह्यांची ते गाडीवाला मालक आहे का, त्यांची फिटिंग चालू आहे. आणि ही ही पण बोल्या संघ असतात, ही पण बोल्या संघ असतात. ती तर पळूनच गेला का.
ये की, ये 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 ये. का नको होय? बरं राहून दे आता. काय आला सगळा आणि काय राहून दे म्हणतो तुला काय आणि काय.
बरं, चला जाऊ का?
बरं, का रे बोल्या, काय नियोजन काय नाही का?
काय नाही बघा, आता आज सोमवार आहे, बाजारला जायचं या. लेकरं बा रडते ती, खायला प्यायला.
पोरगी रडायला लागली काय?
मग काय.
तो पोरगी काय म्हणते तुला?
फोन करते ती खायला. पापा.
पप्पा म्हणते?
मग काय म्हणायचं?
म्हणलं नाना, बाबू, काय तात्या.
बरं, असं जाऊ द्या.
आबा.
चांगलं गाडी पोरग सोडायला आलं गेटापर्यंत, तुम्ही उगं थांबवून घेऊन आता चलत जावा.
अरे गेट असंच काय लय लांब आहे तुला गेटा पैसे सोडवायला?
मग काय तर येता देवापर्यंत.
गाडी कुठं लावली आहे?
त्या देवाच्या पड्याला, रेल्वेच्या पड्यात.
बरं, असं म्हणजे तर चला मित्रांनो, आता बोले पण आता मी पण तुम्हाला सांगतो, इथं शेरड सोडले ती चरायला.
हो. चला आता जाऊया.
हा बघा, हा का, इथं शेरड सोडले ते आपले. तास दीड तास चालली का ना, 2 तास.
शेरड लय आहे ती.
हम्म?
शेरड लय आहे ती म्हणलं.
लय शेरड इकली बाबा म्या.
एक दोन, दोनच आहे ती.
प्रत्येक आठवड्याला एक इकायचं.
प्रत्येक आठवड्यात एक एक आहे, बाजार भागवायचा. हा?
एक इकायचं आणि एक आणायचं.
तसं म्हणा की मग, म्हणलं एक एक जण बाजार भागवायचा काय?
हा. अरे इथं मागं चल की, पुढं कुठं चलतो? इथं हिडो दिसचीन फिचीन काय तुला कळतं का? हा?
बरं, हा.
इथं मागं चालायचं.
बर.
तर मग ते जिंतीला बोलावलंय ताईने तुला जांभळ खाया.
जाऊ की मग.
जा.
कधी जायचं?
तुझी वाट बघून बघून ते जांभळ पडली वाऱ्यात.
लगा वारत पडली होय?
मग काय, तू जाय ना लवकर म्हणून.
खायचे राहतात का?
मग काय.
हम्म.
तर मित्रांनो, विषय तुम्हाला सांगतो इथला काय झालंय. बोगदा तू माझ्या लवणीत हाणतो का पिशवी? काय मला कळा ना, ती टोचतंय की हात्यार तुझं. हो हो की हात्यार केवढा हो की टोचतंय मला लागा.
पिशवी फाटली राव, गरीबाची पिशवी राव.
तरी म्हणलं काय करतोय. बरं चालतंय बोल्या.
चालतंय, चला.
तू जा निवांत आता. आऊ काय येतोय घरी चहा पाणी प्यायला?
काय टोचलं? लगे लगे आता.
हा.
लगे जाऊ द्या.
देव देवाला सांगितलं नाही ला का?
पुढच्या वर्षी आहे आता.
तर असं द्या मित्रांनो, गेला बोल्या आपल्या घरापाशी आलता कामाला. तर विषय मित्रांनो, आता काय नियोजन आहे. आता शेरड तुम्हाला सांगतो आणले ती मी चारायला थोडा वेळ, म्हणलं थोडा वेळ चारावा. तर हर ये आईची का. मित्रांनो, मगाशी बोल्या आलता आणि बोल्या आला म्हणून कोमलला म्हणलं सांगा बोल्या आलता, जांभळीव चढत होता. होय का? मी बाहेर गेलोय तर बोल्या तुला सांगतो जांभळीव चढायचा प्रयत्न करत होता आणि बोल्या तुला
जांभळीला त्या दिवशी एक पोरग पडलं या.
अगं बोल्या बी घसारला, बोल्याने जांभळीचा फाटा मोडला, तुला माहिती आहे का?
मी पण चढली होती जांभळी, तुम्हाला माहिती का?
कवा?
चको माहिती का तुला?
होय, छको माझी तापली बघितलं का? आता तिला दवाखान्यात घेऊन जायला लागेल. आणि पाऊस पण चालू झाला रिमझिम रिमझिम. छकूला आता तुम्हाला सांगतो दवाखान्यात नेतो मी. हं?
आता सकाळी होते, आता कुठं?
आता तापली आणि सकाळी नेऊन काय करते? आता 6 वाजले तर आताशे.
आता औषध पाजले. 6 वाजले ते किती?
हा,
7:15 वाजलेत बघा.
आणि ह्या का ह्याचं खरबूज खायचं, ह्याला कोण कापून देतोय खरबूज तरी कापून घ्याय ना. ह्या का हे खरबूज खायचं बघितलं का?
ते आकच खायचंय तसं.
खा बरं, खा, कसं खातोय खा का
उंदरावणी कुडतड
काय ला काय पिलिया.
केला पळून.
दीदीचं कसं काय आमचं नियोजन आहे बघितलं का? कसं काय दीदीचं नियोजन होय दीदी? कसं काय नियोजन आहे तुझं? बरं काय म्हणतंय डोकं, काय म्हणतंय?
काय नाही.
छान वाटतंय का? आईला ह्यातनं केस वर आली हो का कार्पेटनं? होय, कार्पेटनं वरनं टोचायला लागली केस.
हा.
हा हो,
त्यात घुसलंय ते. ते आवळून घातलंय वरती.
कार्पेटनं वरनं टोचायला लागली. आला का कापून देतो की तुला? हा पिल्या, हा का खायची पद्धत काय लागा खातोय आणि काय करतोय लागा. सकाळी
काय
चकोला औषध घेऊन आलो, गोळ्या घेऊन आलो, म्हणलं त्याच्यावर ताप राहील, नॉर्मल होता. तर विषय तुम्हाला सांगतो आता जास्तच वाढला या. लय गरम लागायला लागली. यो कोमल बघ
आ, बघितलं की आता.
अय्यो,
अयो लागलं की ग.
छको, तू उठ आणि हे कर, शर्ट पॅन्ट घाल, काहीतरी कर.
कुठं लागलं तुझ्या अंगात? मला पण शर्टच नाही पण हाय तर, पण ते बी तुटले.
अगं हाय ते घे शर्ट.
बरं जे आवडन ती तुला घाल, जे आवडन. हा ओय तो ती करतो खिडकीत गेले तो कोमल.
खिडकीतनं बाहेर.
काय गडे करडाने तर यायला लावले, घरातच येते ती सारखी, घरातच करट फिरते ती, बाहेर खायचं प्यायचं.
मग त्यांना कुठं जायचं?
त्यांनी आईपशी त्यांच्या बसावा खावा तिथं, तिथं गावात टाकलं या. हा
चरून आलं त्यांना पण वाटतंय बाहेर.
अग ग ग ग ग आता पाडतंय सगळंच, दोरा फिरा गोतायचा त्याच्या नारडिया फिरते तो मिसने उडी मारली.
अब्बा जा खिडकी लाव तिथे उठ.
तिथे उठ ग, खिडकी लाव, खिडकी लाव.
आता लावायचं.
तर विषय मित्रांनो, आता छकुला दवाखान्यात घेऊन येतो. आणि काय म्हणते कोमल, काय म्हणायचं होतं तुला बोल.
कुठं काय म्हणायचं तेव्हा?
हा काहीतरी म्हणायचं होतं तुला, आता बोलायला लागली.
तिला म्हणलं खिडकी लावून या, करड पाडते सगळं.
बोल्या काय म्हणला माहितीये का?
काय
बोल्या म्हणला मला कच्ची जांभळं लय आवडते.
आंबट लागतात म्हणा भोल्याला जांभळं कच्ची.
हा ते म्हणला मला पिकलेलं नको, म्हणला मला कच्ची पाहिजे.
मग जिंतीला जा म्हणायचं, लय भरपूर येते जांभळं.
त्याला म्हणलं बोल्या तू कच्ची नको खाऊ, पिकली खा.
त्यांच्या जांभळी खाली लय पड.
दय करतो दिदी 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 पण दिदी त्यांना बाहेर काढ,
बाहेर लाव. एकदा घरात घुसते ते.
ती खुर्ची काढ का तिथली दिदे.
त्या खुर्चीला बघूनच ते येड्यावानी करते.
खुर्चीला बघून म्हणजे काय, खुर्चीला बघून करत आले काय?
नाही, त्या खुर्चीवर चढतात का असं म्हणायचं होतं मला. काय खुर्चीवर चढते ती आणि त्या परत मिसनीवर चढते.
मग त्यांना उड्या मारायच्या एवढं असेल तेवढं बरं वाटतंय.
हा, आणि ती डायरेक्ट बी करू एक मिसनी उडी मारते डायरेक्टच. हा हा का
दुसरं काळ आहे.
हा.
पिल्या म्हणतोय, पिल्या म्हणतोय मला दावा, मला दावा. हा, आणि तुला पाहिजे कोणी आणलंय होय रे? इकडे इकडे कसलं आहे का ते? नकली ना?
हा.
हा, नकली आहे.
मामा, मामा, आमच्या दोघींना पण नको.
ह्या का, हा का पिल्याचं पाहिजे बघायचं का तुम्हाला? इकडे ये, पाहिजे दावा आपण. थांब थांब. हा बघ, हा बघ, पिल्याचं पाहिजे बघितलं का? आगा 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 आगा, पळाला पळाला. धर, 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 धर. कोमल पळाली तिच्या त्याच्या मागे. तर असून त्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बाय.